ठाणे सिव्हिल रुग्णालयाच्या सेवेसाठी हृदयविकारग्रस्त रुग्णांसाठी अत्यावश्यक कार्डियक रुग्णवाहिका आणि रक्ताच्या रक्त संकलन वाहिनीचा लोकार्पण सोहळा सेवा पंधरवाड या राष्ट्रवादी उपक्रमांतर्गत बुधवारी यशवंतराव चव्हाण केंद्र मुंबईत पार पडला या उपक्रमामुळे जिल्ह्यातील आरोग्य सेवेला नवसंजीवनी मिळाली आहे कार्डियाक वाहिकेमुळे हृदयविकारग्रस्त रुग्णांना तातडीची मदत मिळेल तर रक्त संकलन वाहिनीमुळे दुर्गम भागापर्यंत रक्ताचा सुरक्षित पुरवठा सहज होते यामुळे गरीब गरजू रुग्णांनाही दर्जेदार आरोग्य सेवा मिळण्याचा मार्ग खुला झाला आहे आपल्याला जे आय सी हाऊसिंग फायनान्सतर्फे रोटरी क्लब ऑफ बॉम्बे वेस्ट कोस्ट गोरेगाव यांच्या मार्फत एक ब्लड डोनेशन व्हॅन आणि एक कार्डॅक ॲम्ब्युलन्स मिळाली आहे त्याचे जे एम डी आहेत सचिंद्र जोशी आणि सेक्रेटरी आहेत त्या नूतन सिंग यांच्यातर्फे आणि अब्दुल बेग हे रोटरीचे काल माननीय उपमुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री आणि केंद्रीय राज्यमंत्री यांच्या उपस्थितीत ह्या दोघं ब्लड डोनेशन व्हॅन आणि कार्डॅक ॲम्ब्युलन्स या दोघांची चावी आम्हाला सपोर्ट करण्यात आली नक्कीच जिल्हा खूप वास्ट आहे आपल्याला ब्लड रिक्वायरमेंट खूप जास्त असते आपण वेगवेगळ्या ठिकाणी कॉलेज शाळा कॉलेजमध्ये रेल्वे स्टेशन बसस्टँड किंवा विविध ठिकाणी जाऊन ब्लड डोनेशन करत राहतो आपल्याला जागा अवेलेबल होत नाही कारण बऱ्याच वेळा आपण प्लॅटफॉर्मवर ब्लड डोनेशन करतो परंतु आता ही व्हॅन मुळामुळे तिचा नक्कीच आपल्याला ब्लड डोनेशनसाठी खूप फायदा होईल आणि जी ब्लड रिक्वायरमेंट आहे ती आपण पूर्तता करू शकू शकून विविध ठिकाणी पिळेल कुठे खेडेगावात पण पर जातील परंतु ज्या अडचणी यायच्या डोनेशन ब्लड डोनेशन घेता स्टोरेज असतील ट्रान्सपोर्ट असतील ते सगळं कॅरी करणं त्या सगळ्या अडचणी त्याच्यामुळे दूर होईल तर खरोखर ती अतिशय जीवन संजीवनी ठरणार आहे दुसरं महत्त्वाचं जी कार्डॅक ॲम्ब्युलन्स आम्हाला मिळालेली आहे आपल्याकडचे ठाण्यातले सिव्हिलमधले किंवा पेरीफेरीला जे आपले ग्रामीण रुग्णालय पी एस सी एच सबसेंटर आहे की आपले आर एच एस डीचं इथं कधी कधी सिरियस पेशंट ज्यांना व्हेंटिलेटरची गरज आहे त्यांना ट्रान्सपोर्टेशनसाठी थोडासा वेळ जाईल इथनं गाडी पाठवून गा तिकडे आणणं की आपल्याकडे जर काही बॅड पेशंट असेल त्याला ट्रस्टरी केअर सेंटरला जे जे के एम सायन नायरला जर पाठव हो झालं तर नक्की त्या पेशंटच्या बऱ्याचशा रुग्णांचा आपण जीव वाचू शकतो आपल्याकडे प्रचंड प्रमाणात डिलेवरीस होत असतात बऱ्याच अंशी ह्या बायांना पण कधी कधी शिफ्ट करताना एखादा ॲडव्हान्स अँब्युलन्स लागते त्याच्यात व्हेंटिलेटर आणि मॉनिटर असेल सगळ्या गोष्टी तर तशी ती काल अँब्युलन्स मिळाली तर खरो ही खरोखर अजून कितीतरी जीव वाचू शकेल असली ही ॲम्ब्युलन्स आहे तेव्हा मी खरोखर जे आय सी हाऊसिंग फायनान्स लिमिटेड आणि रोटरी क्लब यांना धन्यवाद देतो मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब मान्य आरोग्यमंत्री आंबेडकर साहेब आणि मान्य केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव साहेब यांनी काल तिच्याही हँडओवर केली आणि मी खरोखर ठाणे जिल्ह्याच्या वतीने सगळ्यांना धन्यवाद देतो आने आता पर जास्तीत जास्त जन काम करना चाहिए उम्मीद पर तैयार तो तैयार जारी ले धन्यवाद। CEN News देश प्रदेश की ताज़ा तारीन खबरों के लिए CEN News को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।